करा उन्हाळा कूल कूल गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, Live Marathi मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत पाण्याच्या खजिना येथे. तुम्ही पाहू शकता पाण्याच्या खजिना येथील रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. फक्त पाण्याचाच खजिना नाही तर शिंगोजी मार्केटपासून ते संभाजीनगरचा पूर्ण रस्ता तुम्हाला खराब असल्याचं पाहायला मिळेल. येथील नागरिकांना या खराब रस्त्याचा त्रास सहन करावा लागतोय. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा प्रश्न येथील रस्त्यांना बघून लोकांना पडत आहे. गेले कित्येक दिवस लोकसभेच्या अनुषंगाने अनेक बडे नेते कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. अनेक बड्या नेत्यांनी कोल्हापूरच्या रस्त्यांसाठी करोडोंचा करोडोंचा निधीसुद्धा दिला, पण करोडोंचा निधी मिळून सुद्धा अनेक गेले कित्येक दिवस येथील रस्त्याचं कामकाज रखडलं होतं. पण आज महानगरपालिकेने या रखडलेल्या कामकाजाला सुरुवात केली आहे. आज आपण येथील काही नागरिकांशी या संदर्भात बातचीत करणार आहोत. काय सांगाल या रखडलेल्या रस्त्याबद्दल? तुम्ही खराब रस्ते आहेत, पाण्याचा खजिना बसतोय, काय त्रास होतो इथं?
आता कसं आहे, आपण आता या पाण्याच्या ठे खजिना या ठिकाणी उभं आहोत. तर हा रस्ता गेली तीन ते चार महिने अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आहे आणि प्रशासन नागरिकांच्या बरोबर आरोग्याशी एक जीवघेणा खेळ करत आहे. रस्त्याशी अक्षरशः चाळण झालेली आहे. एक दिवस आड किंवा दिवसामध्ये दोन तीन दोन दोन तीन तीन वेळा इथे ॲक्सिडेंट होतात. रस्ते खराब झाल्यामुळं आता तुम्ही जर बघितलं असेल तर ऑर्थोपेडिक दवाखाने अतिशय फुल आहेत. गाड्यांची अक्षरशः नवीन गाड्या आहेत, पण ते जे ह्या रस्त्यावरून वाहतूक केल्यामुळं गाड्यांचीसुद्धा दुरुस्ती भरपूर प्रमाणात निघालेली आहे. तर प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता किंवा कोल्हापुरातील जे इतर रस्ते आहेत, प्रमुख रस्ते, ते लवकरात लवकर पूर्ण करावेत. कारण आता पावसाचे दिवस चालू होणार आहेत आणि पावसाळ्याच्या या दिवसामध्ये खड्डे किती पाण्याने भरलेले आहेत हे समजून येत नाहीत, त्यामुळं ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेलं आहे. तर हे रस्ते लवकरात लवकर पूर्ण करावे अशी प्रशासनाला विनंती आहे.
मधल्या काळामध्ये इलेक्शनच्या संदर्भात मान्यवर लोक हे मुख्यमंत्री साहेब आले त्यावेळी थोड्याफार प्रमाणात पॅचवर्क करून पुन्हा रस्ता जोडला, परत त्यांनी बुक करला, परत बुरुम टाकून गेलेत. असंच ह्या परिस्थिती झाल्या. ही वाईट परिस्थिती आजपर्यंत चालली. आज तीन ते आज सहा महिने झाले असतील या गोष्टीला, अजिबात रस्त्याकडे लक्ष नाही आहे आणि उद्घाटन करून जातात, रस्ता तर काय होत नाही.
मागच्या वेळी सुद्धा महानगरपालिकेने रस्ता सुरू केले केले होते आणि मध्ये पुन्हा बंद झालं. काय सांगाल याबद्दल? आता आपण सुरुवात झाली आहे तिथं शिंगोजी मार्केटपाशी, तुम्हाला वाटतं यावेळी पण बंद होईल की रस्ता पूर्ण?
अहो, हे दोन महिने तीन महिने चालू होतोय, आठ दिवस झालं परत बंद.
आठ दिवसानं परत दुसऱ्या चालू झाला की कोणी खडी टाकतोय, खडी काढली की परत त्यावर ॲक्सिडेंट चालू झालं की परत रस्ता आम्हाला बंद करायला लागतोय. आम्ही इथनं रस्ता बंद करायचं, परत चालू सगळं, परत ते येणार खडी टाकणार, परत आहे असं बुरुम टाकतात आणि परत जातं. आता असंच चाललं इथं. परवा खडी टाकली ते काही विषय झाला नाही, रिक्षा अडका लागल्या, रोज इथं उठून बसून आम्ही रिक्षा काढायच्या, रिक्षा काढली की परत चालू, मग ते परत येऊन काढायचं, परत डबर भरायची, परत चालू. आता हे खडी टाकायला चालू केल्या, आता ह्याचं काय करतात आम्हाला माहीत नाही. आता आता महिना मला वाटतं चार पाच दिवस झाले हे असंच चालू आहे. येऊन खडी टाकतात, खडी टाकली झाला, आता डांबरीकरण चालू आहे, म्हणजे रस्ता अडवला आहे, इथनं रोज वाहतुकीला कोंडी होत्या.
दादा, काय सांगाल, या खराब रस्त्यामुळे तुमच्या व्यवसायावर काय परिणाम झाला काय?
एक दोन ते तीन महिने झाला हा रोड उकरल्यामुळं कस्टमर, आता माझा हाराचा व्यवसाय आहे किंवा कस्टमर किंवा काय यायला किंवा रोड किंवा चालत यायसाठी असं काही प्रॉब्लेम होतात की इथं आता मध्ये ते मुजवलं, पण प्रॉब्लेम असा आहे की धुळीचा प प्रश्न आहे. त्याच्यानंतर खडं गाड्या गेल्यानंतर उडतात किंवा इथं मध्ये डबरा पडलेला होता, गाडी जायला अडचणी, इथं रिक्षा हे होत होत्या, अडकत होत्या, त्या आम्ही ढकलल्या किंवा इथं एखादा ब्रेक अचानक जर मारला किंवा गाडी एकदम स्लिप होत्या, असं प्रॉब्लेम आहे. ते लवकरात लवकर रोड पूर्ण करावा. आणि एक व्यावसायिक दृष्टी एक दोन ते तीन महिने बंद पडल्यानंतर आमचं एक खाण्यापिण्याचं पण वांदं झालं थोडंफार, व्यवसाय पूर्ण कस्टमर आतून इकडे येतच नव्हता, असं पण हाल झालं.
गंगोत्री हॉस्पिटलच्या समोर वारे वसाहत म्हणून झोपडपट्टी आहे, तिथून किराणमाल दुकानवरती आहे. लहान मुलं किंवा बायका अशा रोज म्हणजे दहा दहा मिनटाला दुकानचा बाजार वगैरे न्यायला आडवी येतात, तर अनेक वेळा त्यांना मोटरसायकलनं उडवलं जाते. आज सकाळीच गंगोत्री हॉस्पिटलच्या दारात एक मुलगी काहीतरी आणायला चालली होती मोटरसायकलवरून, ती ब्रेक मारल्यानंतर त्या खडीवरून घसरून पडली, तिला उचलून आज हॉस्पिटलला सकाळी आम्ही सी पी आरला पाठवून दिली. हे रोजच्या रोज जे प्रमाण चालू आहे, गेली सहा महिने हा हेच त्रास चालू आहे. लवकरात लवकर शासनाने इकडे लक्ष घालून रोड व्हावा.
रोड व्हावा करणार आहे.
हा रस्ता म्हणजे कोल्हापूरचा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्यावरनं जवळपास दहा हजार गाड्या रोज ये जाण होते इथे. त्यामुळे या धुळीचा फटका दुकानदारांनी भरपूर झाला आहे आणि हा रस्ता त्वरित व्हावा हीच आमची मागणी आहे.
कॉर्पोरेशनला विचारा ना तुम्ही, कॉर्पोरेशन निधी येतोय कुठं, जातोय कुठं, कुणाच्या खिशात निधी जातोय, कुणाच्या पुढाऱ्याच्या खिशात निधी कुठं जातोय ते बघा ना तुम्ही.
तर या होत्या नागरिकांच्या प्रतिक्रिया. लवकरात लवकर येथील रस्त्याचं कामकाज पूर्ण व्हावं अशी मागणी येथील नागरिकांकडून होत आहे. अ, मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.